हॅलो नमस्ते फ्रेंड्स, तर आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर मी मंदिरात जाण्यासाठी अगदी रेडी झालेले आहे. तर मी पूजेचं ताट वगैरे देखील रेडी केलेलं आहे. पूजेचं ताट मी कशा पद्धतीने रेडी केलं आहे, काय काय घेतलेलं आहे पूजेसाठी ते देखील मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि मी आता ताट वगैरे घेऊन मंदिरामध्ये निघालेले आहे. तर आम्ही तिघी चौघी मैत्रिणी आहोत की आम्ही मंदिरात चाललो आहोत. तर मंदिर थोडंसं दूर होतं, त्यामुळे आम्ही जाताना थोडंसं शूट वगैरे केलं आहे. आणि हे आता इकडून बघू शकता छोटंसं बाळ, तर त्यांची खूप दैन असते प्रत्येक वेळेस पूजेसाठी येताना. आणि आम्ही आता इथं चालत चालत मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथं खूप गर्दी होती अगोदर, त्यासाठी आम्ही थोडं अगोदर बसलेलो होतो. आता गर्दी कमी झाली तेव्हा आम्ही इथं पूजा वगैरे केलेली आहे. आणि पूजा वगैरे करताना मी व्हिडिओ काही बनवू शकले नाही कारण गर्दी असल्यामुळं. तर आता मी हा छोटासा व्हिडिओ इथं बनवलेला आहे. आणि ह्या असेच व्हिडिओ मी आणखी नवीन नवीन बनवणार आहे. हा तर अर्धाच बनला आहे, बाकी पूर्ण व्हिडिओ मी बनवणार आहे दुसरे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आमचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.